पुण्यामधली कोयता गँग आणि beed जिल्ह्यातली वाल्मिक कराड सुदर्शन घोले यांची एक गँग, या दोन्ही गँग संदर्भात Ajitpawar हे येत्या प्रजासत्ताक दिनाला ध्वजारोहण करताना पालकमंत्री म्हणून काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. Ajitpawar हे बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर देखील त्यांना काळे झेंडे marathwada त दाखवले जात आहे. जालन्यामध्ये तो प्रकार घडलेला आहे. मराठा क्रांती मोर्चा, मराठा सकल समाजाच्या वतीने हा निषेध केला जातोय. आता सहा पैकी चार आमदारांची इच्छा होती की बीडचं पालकमंत्रीपद Ajitpawar यांच्याकडे असावं असं सुरेश धस म्हणत आहेत आणि धनंजय मुंडे हे त्या सहा पैकी चार आणि चार पैकी एक आहेत. आणि मीच विनंती केली होती अजितदादांना की हे पालकमंत्रीपद beed जिल्ह्याचं तुम्ही घ्या असं म्हटलं होतं. आणि मग हे जे औदार्य धनंजय मुंडे यांनी दाखवलेलं आहे त्यामुळे शिर्डीच्या अधिवेशनामध्ये धनंजय मुंडे यांना अजित पवारांनी प्रशस्तीपत्र दिलेलं आहे की मध्ये जी वावटळ उठली होती ती शांत केलेली आहे धनंजय मुंडे यांनी, अशा प्रकारे त्यांचं समर्थन केलेलं आहे. आणि या एकूणच विषयी Ajitpawar यांना होणारा विरोध हा थांबायला का तयार नाही आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना वाल्मिक कराडला जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही असं मराठा समाजाकडून आणि एकूणच सर्व समाजाकडून म्हटलं जात आहे. त्या दृष्टीने मोर्चे निघत आहे. मनोज जरांगे पाटील वारंवार खुलासा करत आहेत की हे कुठल्याही एका समाजाला टार्गेट करण्याचा उद्देश नाहीये, हा सर्व समाजाचा विषय आहे. स्वर्गीय सो-, सोमनाथ सूर्यवंशी असेल, स्वर्गीय संतोष देशमुख असेल, या दोघांना दोघांनाही न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आता Ajitpawar यांना कोणती कसरत करावी लागत आहे आणि ती करण्यास ते स्वतःच कसे जबाबदार आहेत याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो, तेव्हा हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. हे बघा, Ajitpawar शिर्डीमध्ये ज्यावेळेला धनंजय मुंडे पहिल्या दिवशी उपस्थित नव्हते त्यावेळेला ते धनंजय मुंडे किंवा एकूणच beed जिल्हा वगैरे असं काही बोललेले नव्हते. दुसऱ्या दिवशी त्या गुलाबी ढंगातल्या अजित पर्व असं नाव दिलं होतं त्या अधिवेशनाला, ते समारोप करत असताना धनंजय मुंडे यांच्याबद्दल ते बोलले. काय बोलले की धनंजयने मध्यंतरी जे वावटळ उठली होती ती शांत केलेली आहे. खरं तर ती वावटळ शांत झालेली नाही हे दिसून आलेलं आहे. ज्या वेळेला काळे झेंडे दाखवण्यात आले काल जालना जिल्ह्यामध्ये अजित पवारांच्या समोर, त्यातून Ajit Pawar काय बोध घेतील? म्हणजे ज्या वेळेला baramati मध्ये माळेगाव कारखान्यावर ते मुळी टाकायला येणार होते, आरक्षणाचा मुद्दा पेटलेला होता, त्यामुळे Ajit Pawar यांनी baramati मध्ये येऊ नये असा आग्रह मराठा सकल समाजाने घेत तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी घेतला होता. आता तोच पावित्रा आता ज्या वेळेला स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याच्यानंतर लगेचच म्हणजे नरेंद्र पाटील यांच्यासह काही पदाधिकारी अजित पवारांना भेटले आणि त्यांनी लेखी निवेदन दिलं होतं. त्या लेखी निवेदनात असं म्हटलं होतं की धनंजय मुंडे यांचं सगळं हे आश्रय देत आहेत अशा गुंडांना, त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात घेऊ नका, घेतलं तर त्यांना बाहेर काढा, अशा प्रकारचं ते लेखी निवेदन होतं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील देखील ते मागणी करत आहे. म्हणजे आता Ajit Pawar हे beed जिल्ह्याचे पालकमंत्री झाले म्हणजे सर्व काही आपल्याला साध्य झालं असं अजिबात नाही. महत्वाचं म्हणजे पुण्यामध्ये जी गुन्हेगारी आहे, कोयता गँग, मुळशी पॅटर्न याच्याबद्दल भरपूर काही बोललं जात आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या जमीन लाटण्यात आलेल्या आहे, बिल्डर डेव्हलपरनी हडप केलेला आहे आणि बिल्डर डेव्हलपरला हाता हाताशी धरायचं, वेगवेगळ्या उत्तुंग इमारती उभ्या करायचा, विकास करायचा, त्या नावाखाली मग सगळीची मध्यस्थी आहे जमिनी लाटण्याची, त्या बिल्डरांच्या घशात घालण्याची, डोंगर फोडण्याची, पर्यावरणाची वाट लावण्याची सगळी जी काही जबाबदारी, सगळी जी काही सुपारी दिली जाते ते मधल्या लोकांना आणि ती गँग असते. मुळशी पॅटर्न नावाचा सिनेमाच निघालेला आहे, त्यामध्ये सगळं दाखवलेलं आहे. आता Ajit Pawar यांचे <clears throat> त्याला आशीर्वाद आहेत असं देखील बोललं जातं, शरद पवारांचे आशीर्वाद आहे असं देखील बोललं जात आहे. आता मग beed जिल्ह्यामधला जो प्रकार आहे म्हणजे तुम्ही वेळ पडली तर हातामध्ये कोयते घ्या, म्हणजे ते वेगळ्या अर्थाने म्हटलं त्या पंकजा मुंडे, मग त्या ऊस तोडणी कामगारांच्या हातातले कोयते हे त्यांच्या उत्पन्नाचं उदरनिर्वाहाचं साधन आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल काहीही शंका घेतली जाऊ शकत नाही. त्या ऊस तोडणी कामगारांच्या महामंडळासाठी जरूर काही केलं गेलेलं आहे, पण प्रत्यक्षात त्यांना साखर कामगार म्हणून, साखर कारखान्याचे कामगार म्हणून दर्जा दिलेला आहे का? तर तो दिलेला नाही. त्यांना तो लाभ होतोय का तसा? अजिबात नाही. साखर शाळा वगैरे सगळे प्रयोग झाले, ऊस तोडणी कामगार असलेल्या महिलांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न झाला, अनेक गोष्टी आहेत, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. लक्ष कशाकडे द्यायचं आहे? जो मुकादम आहे सुदर्शन घुलेसारखा, त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, कारण की तो त्याला भाई व्हायचंय, डॉन व्हायचंय, मग त्यासाठी त्याच्या कमरेला रिव्हॉल्वर लागणार आहे, त्याला मोठ्या टायरची स्कॉर्पिओ गाडी लागणार आहे, मग ती आपण दिली पाहिजे. कारण हा मुकादम जो आहे हा तोडणी कामगारांचा नाहीये, तर त्या आपल्याला मतदान घडवून आणणार आहे.
मग आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला लक्षावधी मतं मिळवायचे आहेत, विक्रमी मताने निवडून यायचं आहे, त्यामुळे असा सुदर्शन घोले आपल्याला पाहिजे, असा मुकादम पाहिजे. मग त्याच्या अशा अशा लोकांचा बंदोबस्त तुम्ही करणार का? आता सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, मराठा समाजाचे आहेत, असं म्हणजे कुठल्या एका समाजाचं लेबल लावणं हे कुणीच कोणाला खरं तर ते शोभत नाही. आता म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना शह द्यायचा आहे म्हणून मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी सुरेश धस यांच्या यांना त्या व्यासपीठावर घुसवलं आणि तुम्ही बोलत राहा, तुम्हाला जिल्ह्याच्या अंतर्गत जे काही मुंडेंच्या विरुद्ध जे काही राजकारण करायचं आहे, आता तुम्हाला ती मोठी संधी प्राप्त झालेली आहे, या संधीचं सोनं करून घ्या असं सुरेश धस यांना सांगितल्याची चर्चा आहे. मग सुरेश धस सोड कुणाला सोडतील तर ते कसले, अतिशय धसकटपणाने त्यांनी राजकारण सुरू केलं. आता ajitpawar ज्या वेळेला पालकमंत्री झाले, सुरेश धस यांनी स्वागत केलं की आम्ही मागणी केली होती. मग धनंजय मुंडे यांनी त्याला आपण जसं आता म्हटलं की वेगळा टर्न दिला त्याला. या सगळ्या परिस्थितीमध्ये मराठा समाज अजूनही शांत व्हायला का तयार नाही हा प्रश्न आहे. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा निघाला, अकोल्यामध्ये निघतोय, सगळीकडे मोर्चे निघत आहेत, सगळ्या समाजाचे लोक त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. म्हणजे लोकांना अजूनही विश्वास राज्यकर्ते देऊ शकलेले नाहीत किंवा विरोधक देखील देऊ शकलेले नाही. आपण अजित पवारांपुरतं बोलतोय. आता अजित शिवलिंग मोराळे यांची बावीस एकतीस नावाची ती आलिशान कार मस्साजोगला ज्यावेळेला अजित पवारांनी भेट दिली त्या ताफ्यामध्ये होती आणि वाल्मिक कराड ज्या वेळेला शरण आला त्यावेळेला वाल्मिक कराडला cid कडे पोहोचण्यासाठी तीच कार होती, अशी एक शंका. त्याच्यानंतर निवडणुकीच्या काळामध्ये भरपूर खंडणी वर्गणी लागणार आहे, मग ते काम करायचं कोणी, त्या त्या ठिकाणी त्या सगळ्या उमेदवाराची जबाबदारी होती. मग धनंजय मुंडे यांनी ती वाल्मिक कराड याच्यावर सोपवलेली होती का? मग ते सगळी जी खंडणी, तो पैसा जाणार कुठं होता, हे सगळं निवडणुकीच्या आधी घडलेलं आहे. हे सगळे राजकीय विरोधकांनी आरोप केलेले आहेत. आणि विशेष म्हणजे प्रकाश सोळंके जे ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे सदस्य आहेत, आमदार आहेत, त्यांनी देखील ते धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात ठेवू नये असं मागणी केलेली आहे. मग आता ajitpawar जरी झालेले असले पालकमंत्री आणि त्यांनी धनंजय मुंडे यांची ज्या प्रकारे आरती केलेली आहे, धनंजय मुंडे यांनी अजित पवारांची ज्या प्रकारे महाआरती केलेली आहे शिर्डीमध्ये, म्हणजे आता पालकमंत्री जरी ते असले तरी पोलीस प्रशासन सगळं स्थानिक अधिकारी, सार्वजनिक बांधकाम खाते असेल, ऊर्जा खातं असेल, म्हणजे जिथे जिथे आर्थिक आर्थिक ऊर्जा आहे, जिथे जिथे कंत्राट दिले जातात मोठमोठे, मग त्या सगळीकडे जी आहे ती ओळख पाळख विसरून असं कसं काय काम केलं जाईल? पालकमंत्री व्हावं असं प्रत्येकाला का वाटतं, त्याचा मोठा अधिकार आहे. म्हणजे जिल्हा नियोजन मंडळामध्ये जे काही ठरतं स्थानिक विकास निधीच्या संदर्भात प्रत्येक लोकप्रतिनिधीला अधिकार असतो. अजितदादा पवार यांनी तर प्रत्येक आमदाराचा निधी तो वाढवलेला आहे, पुरवणी मागण्याच्या माध्यमातून भरपूर निधी वाढवलेला आहे. मग आता धनंजय मुंडे पूर्णपणे त्याच्यामधून अलिप्त राहतील का? म्हणजे डीपीसीच्या ज्या वेळेला बैठका होतील त्यावेळेला ते आमदार म्हणून तिथं असणारच आहेत आणि ते तर आता मंत्री आहेत, अन्न नागरी व ग्राहक संरक्षण मंत्री आहेत, त्यामुळे ते तिथं असणार आहेत. मग त्यांचा प्रभाव पडणार नाही का या सगळ्या कामकाजावर? तो पडणार आहे. आणि जोपर्यंत जोपर्यंत वाल्मिक कराडच्या विषयी जामीन, मकोका, त्याच्यानंतर सुदर्शन घुले व इतर आरोपी यांच्या संदर्भात काही निकाल लागत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांनी बाहेर थांबायला नको का मंत्रिमंडळाच्या, असा प्रश्न विचारला जातोय. इथं कुठला अमुक समाज तमुक समाज अशी हवा देण्याचं काहीच कारण नाहीये. आणि जर कुणी प्रयत्न करत असेल तर तो चुकीचा आहे आणि आणि तो हाणून पाडला पाहिजे. हे सगळ्या घटकांचं मिळून कर्तव्य आहे, म्हणजे मीडियाचं देखील कर्तव्य आहे, सगळ्यांचं कर्तव्य आहे. मीडिया आपलं काम चोखपणे बजावतोय आणि मीडिया काम चोखपणे बजवायला जसा लागला म्हणजे लोकांच्या भावना त्यांनी मांडायला सुरुवात केली तर धनंजय मुंडे यांना असं वाटायला लागलं मीडिया ट्रायल सुरू आहे, मीडिया ट्रायल सुरू आहे, मीडिया ट्रायल सुरू आहे. या मीडिया ट्रायलला तुम्ही खाद्य कुणी पुरवलेलं आहे? हे आपणच पुरवलेलं आहे. त्याच्यामुळे मीडियाला काही नावं ठेवण्यात काही अर्थ नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही मीडियासमोर यायचंय, तुमच्या मर्जीनुसार यायचंय. कधी तुम्ही व्यासपीठावर भाषण करता मग ते टेलिकास्ट करायचे की नाही याच्यावर तुमचं एकमत होत नाहीये, नंतर उशिरा तुम्ही त्यातले ते प्रसारित करताय. हे सगळं जे ठरवून स्क्रिप्ट जे तुम्ही म्हणजे Ajit Pawar, Dhananjay Munde, सुनील तटकरे हे सगळ्यांनी मिळून ते ठरवलेलं आहे. प्रफुल्ल पटेल दिल्लीला बोलले एकदा की ते सगळं आता वर म्हणजे धनंजय मुंडेंना ही काही परिस्थिती नीट हाताळता आलेली नाही असं काही दिसतंय, अशी वेगळ्या शब्दामध्ये त्यांनी नाराजी जरूर व्यक्त केली होती. परंतु नंतर काय झालं, सगळ्यांनी धनुभाऊ धनुभाऊ धनंजय मुंडे यांची स्तुती वारेमाप स्तुती केली आणि पदाधिकाऱ्यांच्या मेळ्या मेळाव्यामध्ये टाळ्या पडल्या. आता याच पक्षाची बदनामी झालेली आहे आणि जवळपास पंचवीस ते चाळीस पदाधिकाऱ्यांची चौकशी झालेली आहे. विष्णू चाटेबद्दल वेगळं सांगायला नको, वाल्मिक कराड जे लाडकी लाडकी बहीण योजनेचे प्रमुख होते त्यांच्याबद्दल वेगळं सांगायला नको. आता पक्षाच्या शुभ्र पोशाखावर आणि गुलाबी जॅकेटवर जे काळे डाग पडलेले आहेत ते धुवून काढता येतील का ज्या वेळेला बीडचे पालकमंत्री म्हणून काम करत असताना, हा खरा प्रश्न आहे. आणि मग Ajit Pawar यांनी आता ते जे रोखठोक स्वभाव आहे त्याचा आणि त्यांच्या पोटात एक आणि ओठात एक असं कधीच नसतं असं म्हटलं जातं, आता ते व्यवस्थितपणे सगळ्यांशी बोलतील का? हे फक्त वरपांगी आश्वासन देऊन उपयोग नाही. काय मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, कडक तपास सुरू आहे, आणि दुसरीकडे काय करायचं आहे, धनंजय मुंडे यांना संरक्षण द्यायचं आहे. म्हणजे पीक विमा घोटाळा त्याच्याबद्दल विचारणार की नाही, कृषी साहित्य खरेदी झाली त्याचं धोरण बदललं, न्यायालयामध्ये केस गेली त्याच्याबद्दल विचारणार की नाही, आणि सगळ्यांमध्ये हार्वेस्टरचा जो पैसा आहे आठ लाख आठ आठ लाख रुपये त्या शेतकऱ्यांकडून घेतले, पोत्यामध्ये भरले, ते कुठे गेले याच्याबद्दल विचारणार की नाही? सुरेश धस यांनी जे आरोप केलेले की सातपुडा बंगल्यावर खंडणीची बैठक झाली, तीन कोटी रुपये ठरलं होतं, तिथं कोण कोण होतं हे सगळे नावं त्यांनी सांगितलेले आहेत, त्याच्याबद्दल विचारणार की नाही? आणि जाहीरपणे आता विचारलं पाहिजे खरं म्हणजे त्यांनी पक्षाचे अधिवेशन ज्यावेळेला तुम्ही घेता, जर श्रद्धा आणि सबुरी तुमच्यामध्ये आहे म्हणजे तुम्ही विचारांचा आदर्श उभा केला पाहिजे, फुले शाहू आंबेडकरांचा विचार पुढे नेला पाहिजे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण ज्यांनी परळी औष्णिक केंद्राची कोनशिला ठेवली होती त्यांचा सन्मान केला पाहिजे. असं जर तुमच्यामध्ये खऱ्या अर्थाने नैतिक धारिष्ट असेल तर याची चर्चा धनंजय मुंडे यांच्यासह व्यासपीठावर का केली जात नाही? आणि ती करण्याचं तसं एक चर्चासत्र का घेतलं जाऊन आत्मपरीक्षण करायचं आहे. शेवटी कसं आहे, अजितदादा पवार यांना आत्मक्लेश कसा करून घ्यायचा हे चांगलं माहिती. म्हणजे दुष्काळ, ऐन दुष्काळाच्या काळामध्ये धरणामध्ये मध्ये मी जर मी आता काय अमुक करून येऊ का असं बारा तेरा वर्षापूर्वी त्यांनी म्हटलं होतं. मग त्यांनी आत्मक्लेश करायला यशवंतराव चव्हाणांचं समाधी स्थळ ते निवडलेलं होतं, त्या प्रीतिसंगमावर ते गेले होते, तिथं त्यांनी उपोषण केलं होतं. मग आता हा जो आपला लाडका मंत्री आहे धनंजय मुंडे यांच्यावर जे काही आरोप होत आहे आणि त्या आरोपांची जाहीर चर्चा होत आहे, पुरावे दिले जात आहेत, कागदपत्रे दिले जात आहेत, न्यायालयामध्ये खटले उभे राहत आहेत, असं असताना धनंजय धनु धनु म्हणून तुम्ही स्तुती करताय यातच सगळं आलंय आणि म्हणूनच तुम्हाला काळे झेंडे दाखवले जात आहेत एवढं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.